राज्यात सहपरिवार मतदानाचा हक्क बजावलेला आहे. अनेक जण आपला हक्क बजावत आहेत, मात्र काही तक्रारी देखील समोर येत आहेत. विशिष्ट बोटांवरती शाई पुसली जाते.
मी हो मी त्यावरती बोलतो. तुमच्याकडे पत्रकारांपेक्षा कॅमेरामन जास्ती बोलतात का? नाही, मला या विषयामध्ये मला मुद्दामून आपल्याला सांगायचं आहे की कशा प्रकारचे कशा प्रकारची सरकार ही कशा प्रकारची सिस्टीम चालवते की ज्या वेळेला आम्ही या गोष्टीची सुरुवात केली तिला मला असं वाटतं थोडंसं मी तुम्हाला अगोदर सांगणं पण गरजेचं आहे की येन केन प्रकारे निवडणुका जिंकायच्या आणि त्याच्यासाठी जे काही वाटेल ते करता येईल त्याच्या सगळ्या गोष्टी सरकार आणि प्रशासन, म्हणजे तुम्हाला जर माहिती असेल की हा दुबारचा विषय आला, दुबारच्या विषयामध्ये पहिल्यांदा त्यांनी सांगितलं की आमचा काही संबंधच नाही, असं काही नाहीच आहे, आणि मग त्याच्यानंतर मग काहीतरी दहा लाख मुंबईमध्ये त्यांनी जाहीर केले वगैरे. मग त्या दुबारनंतर विषय आला की व्ही व्ही पॅटचा, की यावेळेला आम्ही व्ही व्ही पॅट वापरणारच नाही, त्याच्यामुळे आता आम्हाला कळतच नाही की दाबलेलं बटन कळलं का हे बरोबर त्या चिन्हावरती गेलंय की नाही ते दाखवायला काही मार्ग नाही, ते दाखवायला काही मार्ग नाही. आणि <clears throat> मग ते सगळं झालं. त्या सगळ्या गोष्टींनंतर आता नवीन काहीतरी काढलं की त्यांनी काहीतरी आता ते पाडू नावाचं काहीतरी यंत्र आता उद्या काहीतरी मत मतदार मोजणीच्या वेळेला मतमोजणीच्या वेळेला वापरणार. म्हणजे विरोधी पक्ष वगैरे या नावाची काही गोष्ट ठेवायचीच नाही, दुसऱ्या पक्षाने निवडणुका लढायच्याच नाही, सरकारने ठरवायचं की कशा प्रकारे निवडणुका जिंकायच्या. जे त्यांनी विधानसभेच्या वेळेला केलं ते आता हे सगळं करायचा प्रयत्न करतायत, होऊ देणार नाही तो भाग वेगळा. परंतु आता हे मशीन आणलंय, हे मशीन कोणत्याही राजकीय पक्षाला दाखवलेलं नाहीये. बरं, हे हे मशीन आणल्यावरती त्याचं क्लॅरिफिकेशन, त्याची स्पष्टता ही निवडणूक आयोगाने द्यायची, ते ते देत नाहीये. मागितल्यानंतर पत्र पाठवल्यानंतर पण ते देत नाहीये. आणि आज तर अजूनच वेगळं काहीतरी की बाबा आजपर्यंत ती इंक लावली जायची, बरं का, आता काहीतरी नवीन पेन आणलंय आणि ते पेन मध्ये इतक्या तक्रारी सगळ्या बाजूनी येत आहेत की तुम्ही बाहेर पडल्यावरती त्याला जर सॅनिटायझर लावलं तर ती शाई जाते. म्हणजे आता कालचं घ्या तुम्ही, एक दिवस वाढवून दिला उमेदवारांना की तुम्ही मतदारांपर्यंत जाऊ शकता. आता हा असा कुठलाही नियम नाही जो कोणत्याही निवडणुका निवडणुकांमध्ये वापरला नाही, तो अचानक नवीन आणला. म्हणजे ते परत म्हणजे परत ते कशासाठी पैसे वाटायला.
म्हणजे संपूर्ण प्रशासन हे सत्तेसाठी कामाला लागलेलं आहे. आम्ही आमच्या परीने जे काही करायचं ते करतोच आहोत, बरं का, परंतु ही काही ही चांगली लोकशाहीची लक्षणं नाहीत. या असल्या निवडणुका या देशामध्ये होणं आणि त्या असल्या फ्रॉड निवडणुकांमध्ये सत्तेवर मधनं सत्तेवरती येणं याला काही सत्ता नाही म्हणत या सगळ्या गोष्टीला. माझं फक्त नागरिकांना आणि माझ्या सर्व शिवसैनिकांना, महाराष्ट्र सैनिकांना मला फक्त एवढंच सांगणं आहे, सगळीकडे सतर्क राहा या सगळ्या याच्यामध्ये की कशा प्रकारे आता इथे छबिलदासला कुठेतरी आता एक दुबार सापडला, त्याला आता पोलिसांनी पकडलंय. म्हणजे हे सगळ्या ठिकाणी सगळ्या गोष्टी सुरू असणार. सत्तेचा किती गैरवापर करायचा याला पण काही मर्यादा मला असं वाटतं असायला हव्यात. परंतु नागरिकांना आणि मला असं वाटतं की तिथल्या माझ्या शिवसैनिकांना आणि महाराष्ट्र सैनिकांनी याच्यामध्ये सतर्क राहावं आणि कोण दुबार येत आहेत आणि कोण शाई पुसतायत आणि काय करतायत याच्यावरती त्यांनी लक्ष ठेवावं, एवढीच फक्त इच्छा.
सर, सत्ताधारी नेते सर सत्ताधारी नेते असं
अनेक ठिकाणी ईव्हीएम मशीन
जर कायदा हातात घेतला तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल असं अमित साटम यांनी सकाळी सांगितलेलं
म्हणतायत
नाही नाही प्रश्न अमित साटम अमित साटमनी या गोष्टी बोलू नयेत आता, कळलं का?
आहे.
आज निवडणुकीचा, आज मतदानाचा दिवस आहे, आम्हाला जे हवं ते आम्ही करू.
सत्ताधारी सकाळपासून असं म्हणतायत
निवडणूक आयोग असं म्हणतंय की दोन हजार बारा पासून
ईव्हीएम मशीन बंद होत आहे.
मला असं वाटतं मी मार्करचा आम्ही आजपर्यंत शाई शाई लावली ना, तू काय लावलं मग?
मार्करचा वापर केला जातोय. साहेब,
मग तुझं बोर्ड बघणार आहेस का निवडणूक आयोग?
महापालिका प्रशासन यावर म्हणतंय की राज्य निवडणूक आयोगाकडून
सत्ताधारी सकाळपासून अशा प्रतिक्रिया देऊ लागलेल्या आहेत.
आम्हाला
सत्ताधारी सकाळपासून अशा प्रतिक्रिया देऊ लागलेल्या आहेत की मुंबईच्या सत्ताधारी असं सकाळपासून मतदारांना आवाहन करतायत की मुंबईच्या विकासासाठी म्हणून मतदानासाठी बाहेर पडा.
हा मग आणि शाई पुसा, शाई पुसा, परत जा, परत मतदान करा, परत बाहेर या, शाई पुसा, हा विकास. ठीक आहे, आपण सतर्क राहावं. आणि
Sir, you are
अनेक ठिकाणी
मला असं वाटतं मला असं वाटतं की आपण सर्व पत्रकार बांधव भगिनी, मला आपल्याला पण माझी विनंती आहे की या सगळ्या गोष्टींवरती आपण बारीक लक्ष ठेवावं.
sir, you are questioning.
हा हात दुखला.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
चला.
त्याचे पॉइंट काय टाक मला कोण आहे, कोण? अच्छा, तो फुटेजेस व्हिडिओ.
तुमचं नाव काय? भगवा का?
भगवा गार्ड.
र र र र
काय?
ला.
भगवा गार्ड आहे ना, भगवा गार्ड पण होतो ना पटकन तोंडाला.
भाई, आपली ती बातमी मजबूत चालली.
कोणती? त्या शाईची ना?
शाहीची नाही.
हा, पनवेलमध्ये पण झालं तेच.
बाईट देत आहे.
जे तुझ्या माणसाने ऑलरेडी.